नमस्कार श्रोत्यांनो, आपण पाहतात माय मराठी न्यूज चॅनल. आपले सहर्ष सर्वांच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज आहोत आता केतकावळे या गावामध्ये. आपल्या गा- ह्या केतकावळे गावात आपले शेतकरी दादा भेटलेले आहेत. आपल्या गावाची समस्या काय आहेत आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय म्हणणं आहे आपलं, काय सांगता नाही?
आ- लोकशाहीला लोकशाहीमध्ये राजकीय कुणी का असाना, म्हणजे कुठलाही उमेदवार असाना, कुठल्याही पक्षाचा का असाना, पण जे टिळकांनी, आंबेडकरांनी यांनी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं की पुढे भारत देश आपला स्वातंत्र्य व्हावा, महात्मा गांधीची तत्व होती की कमीत कमी खेडोपाडी जाऊन ज- खेडोपाडी जनता सुधारावी, खेडे सुधारली पाहिजेत.
हम्म. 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 हम्म.
परंतु हे राजकीय पुढारी आपल्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी फक्त जनतेचा फक्त वापर करतात आणि पाच पाच वर्षे पूर्ण आश्वासनं देतात.
हम्म. आता मला एक सांगा, आपल्या जनते आपल्या जनतेचं तुम्ही आता कौल तुम्ही म्हणताय बरोबर आहे. आता जिल्हा परिषद आता काही दिवसात आपल्या निवडणुका येत आहे. ह्या निवडणुकीचे उमेदवार आता ज- हरिबा लोळे आहेत, अं, पुष्कर भैया जाधव आहेत, समीर जाधव आहेत, उत्तमाप्पा धुमाळ आहेत.
आहे. आहे.
या संदर्भात तुम्ही काय सांगता?
ह्या लोकांना मी एवढेच सांगू इच्छितो की या मीडियाद्वारे की आपण डोंगरदऱ्यातनं वाढलेला आहात, परंतु ज्यावेळेस आपल्यावर जनता विश्वास ठेवते त्या जनतेला तडा जाऊन देऊ नये.
हम्म. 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 हम्म.
आपण दिलेले आश्वासनं जनतेपर्यंत पूर्ण करावेत, हेच मी त्यांना विनंती करतो या आपल्या मीडियातर्फे.
हम्म. जनतेचा कौल तुमचं सध्या आता काय वाटेल, काय वाटेल?
आता जन जनतेचा कौल तर जो जनतेला जे तो मतदानाचा अधिकार आहे तो फक्त सांगणार मी यात असा करतोय, मी तसं करतोय, पण शेवट आता मतदानाचा अधिकार लोकशाहीने दिलेला आहे.
हम्म. हम्म. आता काही दोन तर ह्याच्या तर दोन अं, व्यक्ती तयार आहेत नवीन, म्हणजे नवीन चेहरे दोन आहेत. एक समीर जाधव आहेत, पुष्कर भैया जाधव आहेत, उत्तम धुमाळ आहेत, हे नवीन येतं. ह्यांच्या संदर्भात तुमचं काय मत आहे का नवीन चेहऱ्याला संधी द्यावा असं वाटतंय का तुम्हाला?
पब्लिकने तर अवश्य द्यावी या नवीन चेहऱ्याला, पण त्या नवीन चेहऱ्याने मागच्या राजकीय जे पुढारी म्हणजे इतक्या खा खालच्या थरावर वागतात, जर लोकांनी यांना बहुमताने निवडून दिल्यानंतर या लोकांनी त्या लोकांचा आदर्श घेऊ नये.
हम्म. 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 हम्म.
ह्या लोकांनी थोडं काहीतरी आपल्या आपल्याला जे जनतेने आपल्याला इथपर्यंत पाठवले त्यांच्यासाठी त्यांनी त्यांचा विकास करावा.
हम्म.
आणि जे राजकीय पुढारी पहिल्यापासून असे खालच्या थरावर वागतात, लोकांना विश्वासात घेतात, विश्वासघात करतात, तसं या पुष्प नवीन चेहऱ्यांच्या उमेदवारांनी करू नये हे मी त्यांना सांगू इच्छितो.
हम्म. हम्म. हा पुष्कर भैया तुम्ही जाधव, हा जाधव परिंच्यातला न- एक न- सुपुत्र नवीन हा आहे, त्याच्याबद्दल काय थोडं माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मी फक्त नाव ऐकून आहे त्यांचं.
नाही ऐकून, तर त्याचं कार्य कसं तुम्हाला माहिती आहे त्याचं?
हा, पण म्हणजे मी काही एवढं म्हणजे आमचं काही एवढं जवळ अ, हे आलेलंच नाही, पण आहे नाव ऐकून आहे सांगितलं मॅडम.
हा. संबंध नाही, पण ऐकून तर असेल ना त्यांचं, त्याचं कार्य चांगलं आहे म्हणून.
अ, नाव ऐकून आहे. आता कसं आहे, कधी म्हणजे परिचयात आल्यानंतर सांगू मी तर तुम्हाला पहिलं सांगितलं ना मॅडम की अ, नवीन चेहऱ्यांना लोकांनी संधी द्यावी.
तर तुम्हाला असं वाटतं की आपण नवीन हा, यांना आता थोडी अ, चा आपण संधी
कारण नवीन एकदा ऐका ना, नवीन कसं होतं, एकदा आपण जुन्यांचा तर पूर्ण अनुभव घेतलाच ना, कारण त- व- जो वर्णपर्यंत दिल्लीपासून ते बरं गावच्या राजकीय तळापर्यंत. मग या नवीन चेहऱ्यांना कुठल्याही पक्षाचा असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, पण त्यांनी हा त्यांनी म्हणून तर म्हटलं ना, या नवीन चेहऱ्यांनी जर लोकांनी त्यांना निवडून दिलं तर या लो नवीन चेहऱ्यांनी, मी त्यांना विनंती करतो तुमच्या मीडियातर्फे, कुठल्याही पक्षाचा असू द्या, की जेणेकरून तुम्हाला लोकांनी ऑटोमॅटिक पुढे म्हटलं पाहिजे की आपण परत या, उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
हम्म. तुमचे गावचे रस्ते वगैरे कसे आहेत आता?
पण ज्या ज्या पूर्वीच्या लोकांना लोकांनी निवडून दिलं, फक्त आश्वासनच मिळतात ना, आणि कुठं कुठं थोडी कामं केली जातात. एक वर्ष पाच वर्षाचा येणारा निधी एकच वर्ष वापरला तो चार वर्ष कुठं जातो हे जे खेडोपाडीच्या जनतेला काही समजतच नाही. मग ते नवीन चेहऱ्यांना मी विनंती करतो की आपण त्या मागच्या पुढाऱ्यांकडे वागू नका. लोकांनी जर तुम्हाला संधी दिली तर त्याचा लोकांपर्यंत फायदा द्या, लोकांपर्यंत पोहोचा.
दादा, आता आपल्या गावचा विकासासाठी आपलं हे चालले, आता झेडपीचे आता इलेक्शन आता येत आहे, या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि काय सांगता तुम्ही आम्हाला आता?
नाही नाही विकास हा झाला पाहिजे प्रत्येक गावाचा, म्हणजे आमच्या पण तालुक्याच्या प्रत्येक गावाचा विकास हा झाला पाहिजे आणि जो विकास करेल त्याला प्राधान्य दिले जाईल.
हम्म. हम्म. दिले जाईल.
हां.
पण आता नवीन चेहरे, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात हे विकास करून दाखवतील का हो तुम्हाला आता?
कोणचे आतापर्यंत केलेलं आहे ना बाप्पूंच्या माध्यमातून किंवा यांच्या हरिभाऊ लोळेंच्या माध्यमातून झालेला आहे विकास, पण आता हरिभाऊ लोळेंनी अं, भाजपमध्ये प्रवेश करून थोडा वेळ लोकांची नाराजी घेतलेली.
हां. हां. हम्म. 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 नाराजी व्यक्त केलेली आहे.
हां.
बरोबर. आता तुम्हाला.